माझा उडीद आहे 2 एकर. पावसामुळे अतोनात नुकसान झालं. ह्यात पाणी एक गुडघाभर पाणी होतं आणि असं नुकसान झालं की ह्या उडदामध्ये एक बी सुद्धा राहिला नाही. बुरशी आली आणि त्याचं नुकसान खूप झालं आहे. तर ह्या 2 एकरला माझं जवळजवळ 30 ते 40 हजार, म्हणजे सगळी मेहनती सगळं आता बसवर आणि आता उत्पन्न तर काही नाहीच. जवळजवळ माझं 1 लाख ते 1,10,000 नुकसान झाले की.
किती क्विंटल झालं असतं ते?
माझा 2 एकरात नाही ना तरी 7 2 14, 14 ते 13 क्विंटल झाला असता.
काय आता प्रशासनाला काय आव्हान करा?
प्रशासन एवढंच मेहरबानी करावी, त्वरित पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी. मी नागेश हजारे, एक शेतकरी, मलिकपेठ व दांगेवाडी हद्दीतील आहे. तरी माझा उडीद आहे 2 एकर. पावसामुळे अतोनात नुकसान झालं आणि इथं ह्यात पाणी एक गुडघाभर पाणी होतं, गुडघ्या लेवल, आणि असं नुकसान झालं की ह्या उडदामध्ये एक बी सुद्धा राहिला नाही. बुरशी आली आणि त्याचं नुकसान खूप झालं आहे.
उडीद लागवडीसाठी काय मशागत केली होती आणि किती खर्च आला?
उडीद लागवडीसाठी अगोदर आम्ही फनपाळी केली, नंतर पेरणी केली. पेरणीला बी अधिक खत पण पेरला आणि नंतर पुन्हा फवारण्या 2 केल्या त्याला, एक ह्याची आळीची आणि एक कीटकनाशक, हे कीटकनाशक एक आणि तणनाशक. असा माझा खर्च झाला. आता ह्या 2 एकरला माझा जवळजवळ 30 ते 40 हजार, म्हणजे सगळी मेहनती सगळं आता बसवर आणि आता उत्पन्न तर काही नाहीच.
आता किती दिवसाचा आहे?
हे उडीद आता हे बघा आपलं किती 2.5 महिन्याचं आहे. उडीद काढा आला, पाणी साचलं, पाऊस भरपूर झाला. पावसामुळे ह्याच्यात हे का बीज नाही आहे का बी बघा ह्यात बघा ही बीज, आणि ह्या बियाला कोण घेत नाही, कुठला आडतीवाला किंवा काय नाही.
बुरशी आली.
बुरशी आल्यामुळे ह्याला.
आता किती एकरात किती नुकसान झालं असेल, किती लाखात?
जवळजवळ माझं 1 लाख ते 1,10,000 नुकसान झाले की.
किती क्विंटल झालं असतं ते?
माझं 2 एकरात नाही ना तरी 7 2 14, 14 ते 13 क्विंटल झाला असता.
काय आता प्रशासनाला काय आव्हान करा?
प्रशासन एवढंच मेहरबानी करावी शेतकऱ्यावर, त्वरित पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी.